नमस्कार. पुरणपोळी करायची म्हणलं खूप वेळ आपला पुरण हा बनवण्यामध्ये जातो. तर आज आपण पुरण एकदम मस्त लोण्यासारखं बनवणार आहोत, तेही मिक्सरचा किंवा पुरणयंत्र न वापरता एकदम मस्त असा लोण्यासारखा गोळा येतो, एकदम टम्म फुगलेली तुमची पोळी तयार होते, तेही एकदम कमी वेळेमध्ये होते. चला तर मग लगेचच सुरुवात करू. सुरुवातीला आपल्याला इथं घ्यायची आहे हरभऱ्याची डाळ. आता ही घरची डाळ आहे आपली, थोडीशी पांढरट अशी वाटत आहे. तर पहा, अर्धा तास मी याला भिजत घातली होती. अर्धा तास किंवा एक तास घ्या. हलकीशी ती तुटत आहे, फार असं तुटत नाही, फार वेळ मी घातलेली नव्हती. अर्धा किंवा एक तास घातल्या पुरेसा होतो, खूप लवकर शिजते. आता काय करायचे, पूर्णपणे याच्यामधलं पाणी जे आहे ना ते काढून घ्यायचं, दुसरं स्वच्छ पाणी याच्यामध्ये घालून घ्यायचं. आता पाणी किती घालायचे तुम्हाला येळणीसाठी, आमटी जेव्हा करताय ना तेव्हा पाणी किती पाहिजे त्याच्यानुसार इथं पाणी घालू शकता. मी 1 इंच तरी 1.25 इंच वर येईल इतकं पाणी याच्यामध्ये घालून घेतलं. एक माप तेल याच्यामध्ये घालायचं आहे, म्हणजे जास्त प्रमाणात हे उतू नाही जाणार आणि डाळ छान शिजेल. आता याला कलर येण्यासाठी मी अगदी थोडीशी इथं हळद घालून घेतलेली आहे. सुरुवातीला म्हटलं होतं ना आपल्या घरची डाळ आहे, थोडीशी पांढरट वाटते म्हणून कलर छान येतो. पाऊण चमच इतकी आपण याच्यामध्ये हळद घालून छान हलवून घेतलं. आता झाकण लावून आपल्याला याला 4 शिट्ट्या करून घ्यायच्यात. खूप वेळ जर डाळ तुम्ही भिजत घातली असेल तर 4 शिट्ट्यासुद्धा करण्याची गरज नाही, 3 शिट्ट्यामध्येच हे पूर्ण तयार होतं. तर पहा, आपण 4 शिट्ट्या देऊन घेतल्या. 4 शिट्ट्यामध्ये छान आपली ही डाळ शिजली गेलेली आहे. तुम्हाला आता फोडून दाखवते, पाणीसुद्धा असं मस्त जास्त प्रमाणात आहे आणि डाळसुद्धा एकदम छान अशी शिजली. थोडीशी हाताला चटके बसतायत, पोळते. तर पाहू शकता एकदम मऊ अशी शिजलेली आहे डाळ. केव्हाही मऊ शिजून घ्यायची तरच आपल्याला पुरण एकदम छान लोण्यासारखं करता येतं. आता डाळ चांगली शिजलेली आहे. आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यामधलं जे पाणी आहे ना आपल्याला आमटीसाठी काढून घ्यायचे. तर एक चाळणी घ्यायची, त्याच्यावर पूर्णपणे ही डाळ घालून घ्यायची, जेणेकरून हे खूप लवकर पाणी वितळल्या जातं आणि आपल्याला एकदम कोरडी साफ अशी डाळ मिळते. तर पहा, या चाळणीवर मी पूर्णपणे पाणी हे गाळून घेतलेलं आहे. पाणी आमटीसाठी आपल्याला मिळालेलं आहे. आता काय करायचं, जी डाळ आहे ना एकदम कोरडी झालेली ती परत आपल्या कुकरच्या भांड्यामध्ये या कुकरमध्ये घालून घ्यायची आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला भांडे जास्त भरवायचे नाहीत म्हणून आपण कुकरमध्ये केलेलं आहे. तुम्हाला कढईमध्ये वगैरे करायचं असेल ना तरीही चालेल. आता काय करायचं आहे, आपल्याला थोडंसं या पळीने याला हलवून घ्यायचं. आता पळीने नाही एकदम मॅश होत नाही, त्याच्यामुळं काय करायचं, इथं मी बटाटा मॅशर घेतलेला आहे, जे आपण बटाटा मॅश करतो ना ते, आणि त्यांनी सुरुवातीला आपल्याला डाळ छान अशी मॅश करून घ्यायची. आपण साखर किंवा गूळ याच्यामध्ये घातला ना तर हाताला थोडेफार चटके बसतात, त्याच्यामुळं काय करायचं, सुरुवातीला आपल्याला एकदम मस्त असं याला मॅश करायचे. आता तुमच्याजवळ हा मॅशर जर नसेल तर काय करायचं ते सुद्धा सांगते. पहा, हा ग्लास आहे ना, या ग्लासना खालचा भाग तळ आहे ना, त्या तळाने आपल्याला छान मॅश करता येतं. एकदम मंद आचेवर गॅस ठेवायचा आणि छान असं मॅश करून घ्यायचं. तर पाहू शकता दोन्ही पद्धत तुम्हाला सांगितलेली आहे.
जर बटाटा मॅशर असेल तर त्यांनी करा, नसेल तर या ग्लासनं किंवा मोठा एक लोटा असतो ना त्यांनी जरी केल्या पाण्याचा तरीही चालेल. आता याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे गूळ आणि साखर. आता अर्धा किलो प्रमाणात आहे म्हणून या कपाने मी मोजून घेतली होती सुरुवातीला डाळ. तर पहा आपण इथे 1 कप गूळ आणि 1 कप साखर घातलेली आहे, म्हणजे पाव किलो गूळ आणि पाव किलो साखर असं अर्धा किलो प्रमाणात घातलेलं आहे. तुम्हाला जर फक्त डाळ साखर किंवा फक्त गूळ जर वापरायचा असेल ना तरीही चालेल. आता तुम्ही पाहू शकता जसं जसं आपण हे साखर आणि गूळ याच्यामध्ये हलवतोय ना त्याला हलकासा पातळपणा आलेला आहे. आपलं पुरण हे पातळ झालेलं आहे. तर आता काय करायचं आहे, हाताला थोडेसे चटके बसतात म्हणून मॅशर वगैरे लावायचं नाही, एक कलती घ्या किंवा पळी घ्या, त्यांनी छान असं मॅश करून घ्यायचं आहे. थोडासा दाटसरपणा आला ना तर एकदम मस्त आपल्याला मऊ हे पुरण मिळतं. आता थोडं थोडंसं त्याला घडसवत आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. तर पाहू शकता एकदम मस्त आपलं लोण्यासारखं कोणताही पुरणाचं यंत्र न वापरता एकदम मस्त आणि आपलं एकदम छान असं पुरण झालेलं आहे. आता शिजलेलं कसं समजा, तर आपलं जे हलवायला आपण पळी घेतलेली आहे ना त्याला अशी उभी करून पाहायची. तर पाहू शकता एकदम उभी टाकत आहे, म्हणजे परफेक्ट आपलं पुरण हे शिजलं गेलेलं आहे. थोडंसं सैलसरपणा आहे ना तो आपला काय होतो थंड झाल्याच्या नंतर एकदम मऊ आणि हे छान होतं, नाहीतर खूप जर भाजण्यात गेलं ना तर कडक होऊ शकतं. तर या पद्धतीचं आपलं पुरण हे
तयार झालेलं आहे. ना जास्त वेळ लागलेला आहे ना जास्त आपण भांडेसुद्धा भरवलेले नाहीत. एकदम झटपट होणारं आपलं हे एकदम लोण्यासारखं पुरण तयार झालेलं आहे. याच पद्धतीचं असं पुरण नक्की करा. एकदम मऊ आणि लुसलुशीत पोळीसुद्धा करून पहा. एकदम छान आणि मस्त ही पोळी तुमची तयार होणार आहे, बिलकुलही फुटणार नाही. तुम्ही एवढासा गोळा घातला ना तरीही तुमची पोळी ही फुटणार नाही, ही गॅरंटी मी देते. तर या पद्धतीने हे पुरण नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका.